महाराष्ट्रात मला असं वाटतं की आम्ही खरं तर नारायण राणे साहेबांना जेव्हा जाहीर केलंय तेव्हापासून सर्वच महाराष्ट्र सैनिक पूर्ण ताकदीने गावागावात प्रचार करतात महायुतीचा जो धर्म आहे तो आम्ही पाळण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज मनसेचे सर्व नेते हे आज कोकणात आलेले आहेत आणि नारायण राणेंसाठी आजची ही सभा आम्ही घेणार आहोत खरी जर आज उद्धव ठाकरेंची पण सभा आहे तुम्ही दोन सभा जर नीट दाखवल्यात तर मनसेच्या नेत्यांची सभा ही उद्धव ठाकरेंच्या सभेपेक्षा मोठ्या मैदानात होते आणि यातूनच पुढचं सगळं तुम्हाला कळेल की कोकणामध्ये कोणाचा विजय होणार आहे तर मनसेची सभा जर उद्धव ठाकरें मनसेच्या नेत्यांची सभा जर उद्धव ठाकरेंपेक्षा मोठी होणार असेल तर त्यांचा पराभव निश्चित आहे आणि एक गोष्ट तुम्हाला ठामपणे सांगतो की यापुढे मागील काही दिवसापासून कोकणातले तो, तो एक नाचा आहे भास्कर जाधव तो असेल अभिन भिंतच आज पडणारा विनायक राऊत असेल हे लोक ज्या पद्धतीने राजसाहेबांबरोबर बद्दल बोलतात राजसाहेबांचा कुठलाही उमेदवार नाही आम्ही कोण आमचा कुठेच महाराष्ट्रात उमेदवार उतरला नाही फक्त आम्ही भारतीय जनता पक्षांना मोदींना देशाच्या विकासासाठी पाठिंबा दिलाय बरोबर आहे सो त्यांना एवढी मिरची लागली आहे की ते सतत राजसाहेबांबद्दल बोलतात आणि बाळासाहेबांचे विचार सोडून काँग्रेस बरोबर फिरताना त्यांना कोणालाच लाज वाटत नाहीये सो आम्ही सर्व नेत्यांनी शपथ घेतलेली आहे की राजसाहेबांबद्दल बोलणाऱ्या प्रत्येक उभाडाच्या नेत्याला पाडायचं त्यामुळे याच्या पुढे जो कुठला उबाडाचा नेता राजसाहेबांबद्दल बळगरेल त्याच्या विधानसभेत त्याच्या लोकसभेत जाऊन पूर्ण ताकदीने त्याला पाडण्याचा प्रयत्न आम्ही महाराष्ट्र करणार आहोत आजच्या सभेसाठी आमच्या पक्षाचे नेते नितीन सरदेसाई साहेब असतील आमच्या पक्षाचे प्रवक्ते आणि फायरब्रँड नेते संदीप देशपांडे आहेत प्रकाश महाजन आहेत वैभव खेडेकर आहेत सो जी आमची पक्षाची बाजू सांभाळणारी जी पूर्ण टीम आहे ती सगळी आज इथे उपस्थित असेल